रात्रंदिवस शेतकरी शेतात राबतो, काबाड कष्ट करतो, धान्य पिकवतो, सगळ्यांची भूक भागवतो. पण तरी सुद्धा कधी अतिवृष्टी तर कधी बाजारभाव या सगळ्या समस्यांचा सामना मात्र त्याला करावाच लागतो. कितीही दुःखाचा डोंगर मोठा असला तरी शेतकरी तो पार करून जास्तीत जास्त उत्पन्न घेण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून भारतीय कृषी संशोधन परिषद आणि कृषी क्षेत्रातील अग्रगण्य मासिक कृषी जागरण यांच्या संयुक्त विद्यमाने भारतातील प्रगतशील शेतकऱ्यांचा Millionare Farmer ऑफ इंडिया हा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. यंदा या पुरस्कारासाठी I C A आरने महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमधून प्रगतशील शेतकऱ्यांची निवड केली होती. निवड केलेल्या शेतकऱ्यांचा दिल्लीमध्ये केंद्रीय मंत्री माननीय श्री नितीन गडकरी यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या पुरस्कार सोहळ्याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात रंगली. Millionare Farmer ऑफ इंडिया हा मानाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल बायोमीने पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांचा अहिल्यानगरमध्ये कौतुक सोहळा आयोजित केला होता, ज्यासाठी संपूर्ण राज्यभरातून शेतकरी आले होते. या शेतकऱ्यांसोबत पद्मश्री पोपटराव पवार यांनी गाव, शेती, पाणी, बाजारभाव या विविध विषयांवर गप्पा मारल्या. जे शेतकरी पुरस्कारासाठी दिल्लीला येऊ शकले नाही त्यांचाही इथे सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी देश पातळीवरील पुरस्कार प्राप्त आणि देशातील सगळ्यात श्रीमंत शेतकरी नीतू बेनजी पटेल या उपस्थित होत्या. त्यांनी शेती आणि तंत्रज्ञान, रेसिड्यू फ्री शेतीचे फायदे, एक्सपोर्ट दर्जाचे उत्पन्न कसे घ्यावे, जैविक शेती आणि येत्या काळात तिचे महत्त्व अशा अनेक विषयांवर शेतकऱ्यांशी संवाद साधला. अहिल्यानगरचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी माननीय श्री सुधाकर बोराळे यांनी शेतकऱ्यांना माती, तिच्यातील समस्या, झाडांच्या मुळांवर कसं काम करावं अशा वेगवेगळ्या विषयांवर मार्गदर्शन केलं. तसंच कृषी खात्याकडून असलेल्या शेतकऱ्यांसाठी विविध योजना कोणत्या आहेत, त्या योजनांचा शेतकरी कसा फायदा घेऊ शकतात, शेतीमधून छोटा मोठा उद्योगधंदा कसा उभा राहू शकतो, या चर्चेत शेतकरी उत्स्फूर्तपणे सहभागी झाले. त्यांनी शेतीमध्ये त्यांना येत असलेल्या अडचणी सांगितल्या. बायोमी टेक्नॉलॉजीजचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर प्रफुल्ल गाडगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा दैदिप्यमान कौतुक सोहळा पार पडला. तुम्ही देखील बायोमी परिवारासोबत जोडले जाऊ शकता. यासाठी दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा.
संशोधनातून समृद्धीकडे सोबत बायोमी म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्नाची हमी.